जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या ट्रस्ट अध्यक्षपदी नारायणगाव येथील शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप जोशी यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड पुढील तीन वर्षांसाठी बहुमताने करण्यात आली. उपाध्यक्षपदी डॉक्टर राहुल तांबे, सेक्रेटरीपदी डॉक्टर संदीप काकडे, खजिनदार म्हणून डॉक्टर नारायण राठोड, संचालक doctor Ashok Bangal, doctor Nilesh Thorat, doctor Yogesh Tambe, doctor Yuvraj Dhamale, doctor Amit Karpe, doctor Aditya Kulkarni, doctor Mahadev Wani व डॉक्टर गणेश हिंगमिरे यांची निवड करण्यात आली. यावेळी मागील कामाचा लोक लेखाजोखा डॉक्टर प्रताप रोहकले व डॉक्टर शशांक फापाळे यांनी सादर केला. सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी ट्रस्टचे माजी अध्यक्ष डॉक्टर अजित वलवणकर, उपाध्यक्ष डॉक्टर प्रताप रोहकले, सचिव डॉक्टर शशांक फापाळे, खजिनदार डॉक्टर प्रवीण चाळक, जे टी एम पी एचे माजी अध्यक्ष doctor Hanumant Bhosale, doctor Manoj Kachale, doctor Ganesh Naikodi, doctor Sunil Thite, माजी विश्वस्त डॉक्टर योगेश पाटील, डॉक्टर उत्तम घोरपडे, डॉक्टर सागर हांडे, डॉक्टर फिरोज मणियार, डॉक्टर सुशील बागुल, डॉक्टर अमोल चौधरी, डॉक्टर अक्षय शेवाळे व डॉक्टर सागर शिंदे उपस्थित होते. वैद्यकीय क्षेत्रातील कामे व अडचणी सर्वांना सोबत घेऊन कार्यक्षमपणे सोडवल्या जातील व संघटनेच्या माध्यमातून अनेक नवीन सामाजिक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला जाईल, असे याप्रसंगी नवनिर्वाचित अध्यक्षांनी स्पष्ट केले. डॉक्टर प्रदीप जोशी यांच्या निवडीने समाजाच्या सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जात आहे. किशोर वारुळे, शिवभूमी न्यूज, नारायणगाव.